महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू सुरू केलेली केलेली आहे आहे या संदर्भातली नोंदणी ही आणि दूत यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे यामध्ये जी आर पहिला इश्यू केल्यानंतर शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ऍप अजून अपडेट करत आहोत आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत त्यामुळे त्या सुद्धा या ऍप आप वर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ऍपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच एपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत त्यामुळे त्या, त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष मोदी आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली योजने अंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का ऍपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ऍप मधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ऍप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत